पुण्यात अजितदादा पवारांच्या हस्ते सांगलीतील नेत्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसला सांगलीत मोठं बळ, माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश. उद्या भाजप आणि शिवसेनेच्या जागा वाटपाची घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदे घोषणा करणार असल्याची सूत्रांची माहिती. मुंबईमध्ये महायुतीचा फॉर्म्युला ठरला. भाजप 140 जागा तर शिवसेना 87 जागा लढवणार, सूत्रांची माहिती. आगामी काळात शरद पवार एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणामध्ये काहीही अशक्य नाही, संजय शिरसाट यांच्या वक्तव्यामुळे खळबळ. पुण्यामधले शिवसैनिक नीलम गोरेंवरती नाराज. जागा वाटपामध्ये कमी पडत असल्यामुळे राजीनामा देण्याची मागणी, तर कार्यकर्त्यांना चुकीची माहिती दिली जाते, गोरेंचं स्पष्टीकरण. अमरावती महानगरपालिकेमध्ये महायुतीचे जागा वाटप जवळपास निश्चित. भाजप 45 ते 50, शिवसेना 18 ते 20 आणि रवी राणांच्या पक्षाला 9 ते 12 जागा, सूत्रांची माहिती. विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती या चारही महानगरपालिकांमध्ये अखेर महायुतीचं ठरलं. चारही ठिकाणी शिवसेनेच्या मानसन्मान ठेवण्याचा मंत्री बावनकुळेंचं आश्वासन. उदय सामंत, नवनीत राणांच्या बैठकीनंतर युतीवरती शिक्कामोर्तब. प्रकाश महाजन यांचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. प्रशांत जगताप यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. जगताप यांना ठाकरेंच्या आणि शिंदेच्या शिवसेनेकडून देखील होती ऑफर. आणि ऑस्ट्रेलियाप्रमाणे भारतातील 16 वर्षाच्या खालील मुलांवरती सोशल मीडियाच्या वापरावरती बंदी घालण्याचा विचार करा, मद्रास हायकोर्टाचा केंद्र सरकारला सल्ला. केंद्र सरकारचा देखील सकारात्मक.